तर नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत मोहिते स्वागत करतो आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज मी चाललो आहे आपल्या कोकणातल्या गावी, म्हणजे आपल्या कोचरी गावामध्ये चाललो आहे. तर आता वा- आज आहे मंगळवार, सॉरी आज आहे बुधवार, चार तारीख आहे. आज आपण आज लव आपण गणपतीच्या आधी दोन तीन दिवस लवकर आधी बसतो. तर आताचे वाजलेत दोन वाजलेत आणि आपल्याला जायचं आहे. आता आपण आलो आहे मागाठाणेला. तर मागाठाणेवरून आता आपण हा मागाठाणे डेपो आहे, तर आपण बस केली आहे. आदिष्टी कृपा का विठलाई असं काहीतरी आहे, ती बस केली आहे. तर इथून आता अडीच वाजले, तर बस तर आले येते, म्हणजे फोन तर आला आहे. तर पटपट आपण ब्लॉग शूट केला. तर आपल्यासोबत कोण कोण आहे तर मी पुढे पुढे जाऊन तुम्हाला दाखवेन. आपल्या सगळ्या बहिणी आहेत इकडे. आणि बाई यावर्षी खूप आपलं सामान आहे, दरवर्षीप्रमाणे असतंच, तर यावर्षीसुद्धा आपलं खूप सारं सामान आहे. तर मी तुम्हाला दाखवेन आपण किती प्रवासात किती गमती जमती होणार आहेत त्या, काय कशा असणार आहे, ते किती वाजता आपण पोहोचू. आता जर इथून गाडी लवकर निघाली तर किती वाजता आपण साखरप्यामध्ये पोहोचू, साखरप्यापर्यंत आपली गाडी आहे, किती लवकर पोहोचू आणि किती उशिरा पोहोचू ते पण तुम्हाला सर्व सांगेन. तर चला आता इथून तुम्हाला इथून पुढे हे सर्व आता गणपतीचे ब्लॉग तुम्हाला बघायला मिळणार आहेत. तर जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक आणि शेअर सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला सुद्धा विसरू नका. तर चला बाय बाय, भेटूया थोड्या वेळाने. तर मित्रांनो फायनली आपली गाडी निघाली आहे, मागाठाण्यावर सुटली आहे. पटपट गाडी आली, सामान वगैरे भरलं आहे. तर आता आली आहे कांदिवली ईस्टला साईधामच्या इकडे. आता इथे त्यांची हार वगैरे घालाल, इकडे त्यांची पूजा वगैरे होते. हार वगैरे घातला की थेट निघेल. मग आपले जे त्यांच्या सीट असतील तिकडे त्या सीट वगैरे घेत घेत पटपट जातील. तरी त्या ड्रायव्हर काकांना मी विचारलं की तरी अंदाजे आपण कधीपर्यंत साखरप्यात पोहोचू, तर त्यांचं असं म्हणणं आहे की दोन ते अडीच वाजेपर्यंत आपण रात्री पोहोचू. हां झालं ना, तर चला पटपट निघूया. तर गाईस आता आपली गाडी आली आहे मालाडला आणि सर्व पब्लिक बघताय ना, आज सर्वांना गावी जाण्यासाठी आलं आहे. आता दुपारचे वाजलेत अडीच, अडीच ते पावणे तीन झालेत आणि गर्दी बघू शकता तुम्ही. चार पाच वाजता इकडे याल ना, म्हणजे नाही तर उभं राहायला पण जागा नसते. आणि हे सर्व आहेत ना गावी जाण्यासाठी, आपल्या रत्नागिरी जाण्यासाठी हा सगळा पब्लिक उभा आहे.
तर मित्रांनो फायनली आपण सायनला पोचलोय. अं, दीड दोन तासानंतर एकदम ट्रॅफिकमध्ये खूप कंटाळा आला. अं, सो माझ्या डोळ्यावर तर झोप बघितली असेल, थोडं झोपलेलं सुद्धा. तर बघा आपल्या तर सर्व बहिणी वगैरे लोक आलेत. तर ती लोक विलेपार्लेला बसले, पण त्या ट्रॅफिकमुळे आपण डिक्कीमध्ये सामान नाही ठेवलं. ते सर्व आता सामान वगैरे पप्पा वगैरे सगळं चालू आहे ठेवायचं. हे बघा हवे, हे सर्व सामान डिक्कीमध्ये भरायचं सर्व चालू आहे.
बघायला चार्टवर बघ ना, चार्टवरती बघ, चार्टवर कुठे पण ठेवला टाईम. ही वर घ्या, ही वर घ्या. नाही नाही, पुढे पण पॅसेंजर पनवेल पर्यंत.
आणि इकडेच आपलं सायन हॉस्पिटल आहे साईडला, आणि त्यासमोरच आपली बस थांबली. इकडे आपली मम्मी आहे. ए थंड घेऊ तर तिला पाण्याची बॉटल पाहिजे. तर काही संध्याकाळी साडेसहा वाजल्यात आणि आता आपण आलोय पेनला. अं, तर पेनला इकडे पेट्रोल भरायला आलोय आपण. तुम्ही पाठचं बघत असाल तर मस्त एक भारी झालंय बघा, व्ह्यू बघत असाल तुम्ही, मस्त व्ह्यू झालाय. आणि आता खूप भूक लागली आणि गाडी डायरेक्ट आपल्याला अं, रात्री साडेदहा वाजता थांबणार आहे जेवायला. आणि आता जेवायला, कारण का इथून पंधरा मिनिटावरच आहे ते हॉटेल असतात, पण ते मतलब नाही जेव जेवण, पण डायरेक्ट रात्री दहा वाजता ते म्हणाले सावर्ड्याला जेवायला थांबणार आहे. तर बघू कसं काय ते, नाही तर इथे नाश्ता करणार आहे आम्ही.
घ्या.
तर इकडे शरू पण आली आहे.
त्या दोघींना बोला फोन करून ये.
श- शरू, तर ही पण आपल्या बसमध्ये होती, तुम्ही हिला ओळखतच असाल. आम्ही रील्स पण केलेली. तर आता इकडे आम्ही नाश्ता वगैरे करू, बघू काय आहे. मंचुरियन वगैरे समोसे वगैरे आहेत. आणि इकडे मस्त पॅट आता आपली ते हवा भरून आले की पेट्रोल भरणार आहे. थोडा वीस मिनटं दिले ते करायला, आणि तसं पाय पण मोकळे करायचे आहेत. आणि त्यात नशीब एक पावसाची कृपा आहे की पाऊस नाही आहे. इथे फक्त वेफर्स आणि बिस्किटच आहेत, काय नाही ना. सर्व पैसे आणलेस ना खायला? किती आणलेस?
खूप आणले, खूप आणले.
ठीक आहे चालेल.
व्हिडिओ काढायला चालू.
आपण आपण खूप खर्च करूया, सगळे पैसे खर्च करून टाकूया.
तर गाईस फायनली आपण आलेलो आहे चिपळूणला, हॉटेल न्यू पूनम सुपर त्यामध्ये आलेलो आहे. अं, जर तुम्हाला मगाशी म्हटलेलं की आपण एक थोड्या वेळात लोक नाश्त्यासाठी गाडी थांबवणार आहेत, काही थांबवली गाडी नाही. आता वाजलेत दहा वीस झालेत अं, रात्रीचे आणि सगळ्यांचे पाय वगैरे दुखतात आणि जेवायला थांबवली गाडी. आणि आता अ, सर्व फॅमिली वगैरे सगळे वॉशरूमला वगैरे गेलेत. तर बघू, आज बुधवार आहे, नंतर मी समोर जाऊन इकडे चायनीज खाणार आहे. इकडे सगळ्या मम्मीने बॅग वगैरे दिलेत पकडायला. खूप पाय ना असे एवढे आखडलेत ना. दुपारी अ, बरोबर दोनला बसलेत आम्ही लोक गाडीमध्ये आणि आता वाजलेत दहा, दोन ते दहा. बघा किती प गाडीमध्ये बसून बसून एकदम असे पाय मोडायला लागलेत. बापरे. आता इथून जर निघालो आम्ही तिथं बरोबर तीन तास दाखवते साखरपा. आता वाजलेत की साडे अकरा तरी आम्ही इथून निघालो तरी आपल्याला किती अ, सा बरं, सा तरी आपण अडीच वाजेपर्यंत तीन वाजेपर्यंत आपल्या घरी पोचायला पाहिजे. बघूया पोचतो की नाही, तुम्हाला अपडेट करीनच मी आपल्याला ब्लॉगमध्ये, तुम्हाला समजेलच होईल की नाही ते. तर गाईज आपण ते रेस्टॉरंट सोडून आपण डायरेक्ट आपल्या चायनीजमध्ये आलो आहे. तर शर्वरीने मी आपण ट्रिपल राईस मागवलं आहे आणि ट्रिपल राईस खाणार आहे. आज बुधवार आहे ना गं? हां, त्याच नॉनव्हेज ट्रिपल राईस. तर फायनली आपला चायनीज तर आलेला आहे. तर मस्त फटफट खाऊया आणि लवकर जाऊया, जास्त आपली गाडी थांबणार नाही, पटपट निघणार आहे आपली आता गाडी. तर गाईस आपण डायरेक्ट जेवलो आणि डायरेक्ट जी बस पकडली ती डायरेक्ट आपली साखरप्यामध्ये आली आणि एकदम जोराचा एकदम पाऊस आला, ब्लॉक करायला कुठे मिळाला नाही. तर आपण सकाळी तीन वाजल्यात आणि आता आपण आपल्या घरी आलो आहे. आता मस्त थोडा आराम करू सात वाजेपर्यंत. मग सात वाजता पाणी येतं आपलं, मग ते वगैरे हे करू. या ब्लॉगमध्ये एवढं काही दाखवता आलं नाही, पण आता ह्याच्या पुढचे जे ब्लॉग्स असणार आहेत ते एकदम खूप इंटरेस्टिंग असणार आहेत आणि तुम्हाला नक्कीच आवडणार आहेत. अं, खूप सारे ब्लॉग करणार आहे मी, खूप सारे ठरवून आलो आहे. तर पुढचे जे ब्लॉग्स बघा खूप मस्त असणार आणि आपण ब्लॉग बघा एक थोडा छोटासा एक केला आहे. तर चला अं, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि बघत राहा फक्त Royalkarti.